राज्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य नाव विकासाभिमुख नेतृत्व माजी आमदार राजन मालक पाटील यांची राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र राज्य सहकारी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड केली आणि खऱ्या अर्थाने निष्ठावंत कार्यकर्त्यांना दादांनी न्याय दिला त्यांच्या या निवड प्रक्रियेबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी व्ही व्ही बी कॉलेजचे अमोल चव्हाण दूध संघाचे चेअरमन दीपक माळी अनिल कादे माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे युवक प्रदेश सरचिटणीस चेतन गायकवाड मीडिया जिल्हाध्यक्ष वैभव गंगणे यांनी नूतन राज्य सहकारी परिषदेचे अध्यक्ष राजन मालक पाटील यांना मोहोळचे मालक हा भरजारी पेटा बांधून व शाल पांघरून भव्य असा पुष्पहार घालून त्यांचा दिव्य हा सत्कार करण्यात आला या निवड प्रक्रियेबद्दल जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव या निवड प्रक्रियेबद्दल जिल्हाध्यक्ष संतोष पवार प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव कार्याध्यक्ष जुबेर बागवान ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी माजी परिवहन सभापती नंदू मुस्तारे यांनी माजी आमदार राजाल पाटील यांना शुभेच्छा दिल्या यावेळी मानिक कांबळे वसंत कांबळे महादेव राठोड यांचीही उपस्थिती होती लोकदर्शन मराठी चॅनलला सबस्क्राईब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला